Satyashodhak Shivkranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. Shivkranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. कित्येक ब्राह्मण अंमलदार, कोणी फौजदार, कोणी शिरस्तेदार, कोणी कुलकर्णी सावकार, मोठमोठे दुकानदार, सारे भट्ट्य अंमलदार. आपल्या शेतकऱ्यांच्या आसूड ह्या महत्त्वपूर्ण कृतीमध्ये फुले अगदी सर्व सुरुवातीलाच सर्व खात्यात माजलेल्या ब्राह्मण मक्तेदारीचा त्यात निर्देश करतात. सर्व खात्यात ब्राह्मणांचीच भरती करण्याच्या ब्रिटिशांच्या धोरणामुळे करण सर्व खात्यात ब्राह्मणांची पेंढार गर्दी होते, अशी टीका फुलेंनी ब्रिटिशांच्या पक्षपाती अन्याय्य धोरणावर केली. त्यांनी पुढे सर्व जातींच्या लोकांची त्यांच्या संख्येच्या प्रमाणात पूर्वाश्रय नोकऱ्यात समावेश करण्याची मागणी केली. पुढील अखंड त्याची साक्ष देतो. सर्व समावे जाती निवडून, घ्याव्या संख्याप्रमाण, द्यावी कामे नेमून, होईल सुख आरक्षण साधन. घालितो पदरी चुकीस, नेमितो एका जातीस, प्रवेश नाही शूद्रांस सांगड, एका जातीचे मिळून नाडिती, बाकीची तोंडाकडे पाहती. ज्योतिराव बोधी ज्योतिराव बोथी तसे करू नये, एक जात भरती होळकरी पोती. अशा प्रकारे फुलेंनी तरतूद आधुनिक भारताच्या इतिहासात पहिल्यांदा सकारात्मक भेदभावाची कृतीची त्यात आरक्षणाची मागणी केली. राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या संस्थानात एकोणीसशे दोनमध्ये ब्राह्मणोत्तर बुद्धी जातींसाठी पन्नास टक्के जागा राखीव ठेवण्याचं धोरण स्वीकारलं. कोल्हापूर संस्थानात तर करत संस्थेचे संख्येने कल्प कोल्हापूर संस्थानात करत संख्येने अल्प असणाऱ्या ब्राह्मण जातीची प्रशासनातील सर्व पदांवर जणू मक्तेदारी माग होती. ब्राह्मणेतर व्यक्तींना नोकऱ्यांमध्ये संधी मिळवून प्रशासनाचं लोकशाहीकरण संघ घडून येण्याच्या उद्देशानं शाहूंनी हा क्रांतिकारी व ऐतिहासिक निर्णय घेतला. डॉक्टर आपल्या धोरणाच्या समर्थनार्थ त्यांनी दिलेले उदाहरण सुविख्यात आहे. त्यांचे असे मते, एखाद्या तबल्यात सशक्त, अशक्त अशा सर्वच घोड्यांना त्यांचा खुराक एकाच मोठ्या भांड्यात ठेवला आणि सर्व घोड्यांना एकदाच सोडले तर सशक्त घोडे सर्व खुराक खाऊन टाकतील. ते अशक्त घोड्यांना खुराक मिळूच देणार नाहीत. त्यामुळे सशक्त घोडे अधिक सशक्त बनत जातील तर अशक्त घोडे अधिकच अशक्त बनत जातील. हे टाळण्यासाठी अशक्त घोड्यांना खुराक मिळण्याची वेगळी सोय करावी लागेल, अशा अर्थाचे ते उदाहरण होते. त्याच पद्धतीनं अनेको पिढ्या सक्तीने शिक्षणवंचित ठेवलेल्या तसेच जातिव्यवस्थेच्या धर्मनियमांनी स्वविकासाच्या सर्व शक्यतांची कोंडी केलेली ब्राह्मणेतर जनता ब्राह्मणांचा मुकाबला करू शकत नाही. त्यासाठी त्यांना विशेष मदत करावी लागेल, असं शाहूंना वाटत होते. अशा प्रकारे शाहूंनी आपल्या राखीव जागांच्या धोरणाचं समर्थन सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून तसेच कोल्हापूर संस्थानाप्रमाणे स्वातंत्र्यपूर्व काळात इतर काही संस्थांमध्येही आरक्षण धोरण राबविण्याचं धोरण स्वीकारलं गेलं होतं. त्यात म्हैसूर व मद्रास प्रांताचा समावेश होता. फडके दोन हजार चार. आंबेडकरांनी एकोणीसशे चोवीस पासूनच अस्पृश्यांसाठी राखीव जागांची मागणी करण्यास सुरुवात केलेली होती. मुसलमान, ख्रिश्चन व इतर धार्मिक अल्पसंख्याकांप्रमाणे अस्पृश्यांना जागा देण्याची मागणी डॉ. आंबेडकरांनी लावून धरलेली होती. राज्यघटनेत त्यांनी पूर्वाश्रमीच्या अस्पृश्य जातींचा समावेश अनुसूचित जातींमध्ये तर आदिवासींचा समावेश अनुसूचित जमातींमध्ये करून समावेश करून घेतला होता व त्यांना शिक्षण व नोकऱ्यांमध्ये आरक्षण दिले. फुले व राजर्षी शाहूंनी आरक्षण आणि सामाजिक न्यायाच्या तत्त्वाची सांगड घातली होती. डॉ. आंबेडकरांनीही अस्पृश्य जातींना आरक्षण मागताना तसेच पुढे संविधानात अनुसूचित जाती व अनुसूचित जमातींसाठी आरक्षणाची तरतूद करताना सामाजिक न्यायाच्या तत्त्वाचा आधार त्यास दिला होता. त्याचप्रमाणे आरक्षण धोरणामागील डॉ. आंबेडकरांचा दुसरा एक उद्देश कॉम्रेड शरद पाटलांनी अधोरेखित केला आहे. त्यांच्या मते या शोषित जाती-जमातींना स्वतःचा बुद्धिजीवी वर्गच नव्हता. बुद्धिजीवी वर्ग स्वतःच्या जातीचे वैचारिक प्रतिनिधित्व करतो, त्याला दिशा देण्याचं काम करतो. त्यामुळे त्या जातीच्या विकासाच्या मार्गातील अडथळे ओळखून ते दूर करण्यासाठीचे सामूहिक प्रयत्न अधिक संघटितरित्या केले जाऊ शकतात. म्हणजेच आरक्षण धोरण राबविण्यामागची डॉ. आंबेडकरांची भूमिका स्वतःचा जैविक बुद्धिजीवी वर्ग निर्माण करण्याची होती, असे कॉम्रेड शरद पाटील विशद करतात. संविधानात पूर्वाश्रमीच्या अस्पृश्य व आदिवासी जमातींचा समावेश अनुक्रमे अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती प्रवर्गात करून त्यांच्यासाठी आरक्षणाची तरतूद करण्यात आली. पण कारागीर जाती ह्या सुद्धा जातिव्यवस्थेत शोषित व शोषित व मागास ठेवण्यात आल्यानं त्यांच्यासाठीही आरक्षणाची तरतूद केली पाहिजे, ही डॉ. आंबेडकरांची भूमिका होती. त्या दृष्टीनं त्यांनी संविधान सभेत खूप प्रयत्नही केले, पण त्यांच्या प्रयत्नांना यश येऊ शकले नाही. त्यांनी संविधानात कारागीर जाती म्हणजे ओबीसींना आरक्षण देण्यासाठी आयोग नेमण्याची सूचना केली. त्यानुसार स्वातंत्र्यानंतर गांधीवादी नेते काका कालेलकर यांच्या अध्यक्षतेखाली मागासवर्गीय आयोग नेमण्यात आला. या आयोगाचे अध्यक्ष काका कालेलकर यांनी ओबीसी जनसमूहांना आरक्षण देऊ नये अशी नोट जोडली. पुढे एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये जनता पक्षाचे सरकार सत्तेवर आल्यावर मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण.